नमस्कार, मी प्रतिभा, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मसूर डाळीची आमटी घरगुती पद्धतीने कशी करायची ते आता आपण पाहणार आहोत. तर चला पाहूयात मसूर डाळ आमटी बनवण्यासाठी काय काय साहित्य आणि कृती आहे ते. डाळ कांदा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे मसूर डाळ, तेल, कांदा, जिरे, मोहरी, हळद, मीठ, हिंग, घरचा लाल मसाला, कोथिंबीर. तर आता आपण पाहणार आहोत मसूर डाळ कशी बनवायची ते. फोडणीला द्यायच्या आधी ही जी डाळ आपण घेतलेली आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. ती आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. ही आता आपली डाळ धुवून घेतलेली आहे स्वच्छ पाण्यानं, त्याच्यामध्ये कोणतंही पाणी ठेवायचं नाही, ही अशीच ठेवायची आहे. आता आपण गॅस चालू करायचा आहे. आता हे भांडं गरम झालं की याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची आपल्याला. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, कांदा, त्याच्यामध्ये थोडासा हिंग टाकून घेते. कांद्याचा थोडा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये बाकीचे साहित्य घालून घ्यायचं आहे आपलं. त्याच्यामध्ये आता हळद घालते, हे घरगुती लाल तिखट मसाला आहे तो घालते दीड चमचा. व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर त्यानंतर जे हे भिजवलेले मसूर डाळ ती घालायची. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. ह्याला एक उकळी आली की याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आता आमटीला उकळी आलेली आहे, आता आपण स्लो गॅस करूया. त्याच्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. ही आमटी पाच मिनिटं शिजू द्यायची, पटकन शिजते मसूर डाळ. पाच मिनिटं झाल्यानंतर आपण त्याला प्लेटमध्ये काढून घेऊ. पाच मिनिटं झालेली आहे, तर आता आपण बघणार आहोत डाळ शिजली की नाही ते. डाळ आपली शिजलेली आहे, थोडीशी कच्ची आहे, तर पूर्ण शिजवून घ्यायची नाही, त्याच्या गरमीमध्ये ते शिजून जात आहे. थोडी कच्ची अशी ठेवायची आपल्याला. तर आता मी गॅस बंद करते. ही आमटी आता आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. ही आता आमटी मी बाउलमध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे आपली मसूर डाळ आमटी तयार आहे. ती चपाती, भाकरी, भात याच्यासोबतही तुम्ही खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.